हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? तर आजचा जो आपला व्लॉग आहे तो जे आपलं कपाट आहे ते मी कशा प्रकारे ऑर्गनाईज करते याविषयी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि कपाटामध्ये इतके सारे कपडे आहेत आणि सगळे अस्ताव्यस्त झालेले आहेत आणि आता ही मी व्यवस्थित लावून देणार आहे आणि कशा प्रकारे लावते ते पण झटपट, तर तुम्ही व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला समजेल. आणि यूट्यूबवरती तर भरपूर सारे व्हिडिओ आहेत, मग तुम्ही म्हणशाल यात काय वेगळं आहे, तर काहीच नाही वेगळं आहे, ते आहे प्रत्येकाची पद्धत सारखीच असते. पण एवढंच आहे की या व्लॉगमध्ये जे कोणी माझे यूट्यूबर आहे, यूट्यूब फॅमिली आहे, ती बघत असेल तर त्यांना थोडंसं का होईना मोटिवेट होईल आणि ते पण हा व्लॉग बघून आपलं जे कपाट आहे ते ऑर्गनाईज करेल आणि आपले जे कपडे असतात ते व्यवस्थित लावण, हेच ह्या मागचं एक कारण आहे.
जे उशांचे कवर आहे ना, तर हे मी आता चेंज करणार आहे.
आणि यूट्यूबच्या निमित्ताने माझेसुद्धा व्हिडिओच्या निमित्ताने मी माझंसुद्धा कपाट जे आहे ते ऑर्गनाईज केलेलं आहे.
आणि हे जे कवर आहे ना, तर हे उशांना घालणार आणि ते वॉश करून घेणार नंतर.
भरपूर दिवसाचं असं अस्ताव्यस्त कपडे त्याच्यात पडलेले होते.
हे पण वरतीच ठेवते मी.
आणि मुलांची शाळा आता सुरू होणार आहे, तर तेव्हा पण आपल्याला टिफिन वगैरे, त्यांची कपडे, आता शाळेचे कपडे वगैरे, शॉपिंग वगैरे भरपूर करावं लागणार आहे आणि वेळ पण मिळणार नाही जास्त. तर म्हटलं हे एकदम बेस्ट आहे, पटकन कपाट एकदा आपलं ऑर्गनाईज झालं की बाकीच्या गोष्टी काही राहत नाही आणि एकदम भारी आणि दिसताना पण छान वाटतं आणि मनाला पण फ्रेश वाटतं. तर म्हटलं चला करून घेऊया आणि आपले एक व्लॉग पण होईल त्यावरती. तर मग म्हटलं चला, तर मी त्या पद्धतीने आपलं जे कपाट आहे ते आता ऑर्गनाईज करायला सुरुवात केली.
तर ह्या बघा, ह्या पद्धतीने साड्या लावून दिलेल्या आहे, इथं नको असलेले कपडे लावून दिलेले आहे. आणि हा दादूचा कप्पा आहे ना, हा दादूचा आहे आपल्या, तर तो काढलेला आहे. हा खालचा दीदीचा कप्पा आहे ना, तो पण आवरून झालाय. आणि हे बघा, दादूच्या कपड्यांची व्यवस्थित घड्या घातल्या, हे सगळ्या कपड्यांच्या घड्या घालून घेतलंय. इथं हे बघा ब्लाऊज ठेवलेले आहेत, हे पण इथं आहे ना, ह्या सगळ्या ज्या आहेत ना, हे बघा ह्या सगळ्या वॉर्ड नाही, ह्यांच्या पण घड्या घालून झाल्यात माझ्या.
आणि माझे जे नको असलेले कपडे आहेत ना त्याचं मी काहीतरी वेगळा वापर करणार आहे आणि ते कपाटामध्ये मी ठेवणार नाही आता, कारण भरपूर सारे कपडे होतात म्हणून.
दादूचे कपडे तिथे एका साईडला लावून दिलेले आहेत. हा बघा, ह्याच्यामध्ये एका दीदीचा जो ड्रेस आहे ना बड्डेचा, तो तिथंच ठेवते, कारण दीदीचे भरपूर कपडे. तर इथं दीदीचा ड्रेस लावून दिलेला आहे, इथं दादूचे कपडे लावले, इथं दीदीचे कपडे सगळे सुईला लावलेले आहेत, तिचे सगळे ड्रेसेस वगैरे काय आहे ते. आणि हे खाली जे आहे ना, तर इथे का सगळे ब्लाऊज आहे, हे पण एकदम व्यवस्थित लावून दिलेले आहेत. आता हे जे ब्लाऊज होते ना वरती जे ब्लाऊज आहे ना, तर हे डेली यूजचे, तर हे इथं वरच्या कपडे ठेवते मी. आणि हे जे खाली ठेवलेले आहेत ना, तर ते मी म्हणजे नाही का ह्या ज्या साड्या आहेत मी कधी मध्ये वापरते ते, आणि परकर आहे तिथं. आणि हे डेली यूजचे परकर आहे ते पण इथंच ठेवते मी.
आता ह्या साईडचं सगळं आपलं आवरून झालेलं आहे. इथं बांगड्या वगैरे सगळं आहे, ते आवरून झाली. हे हँगर आहेत ना, याला मी काही लावत नाही. आता हा कप्पा आवरून झालाय. आता हा ह्याच्यात जे आहे ना, ते हे माझे ड्रेसेस आहेत. आता बघा किती सारे पसारे. आणि हा जो कप्पा आहे ना, तर हे बघा, ह्याच्यात दीदीचा ड्रेस आहे. हे तिचे चांगले भारी असे नाही का, खूप छान छान ड्रेस आहे. जर तुम्हाला दीदीच्या ड्रेसचं कलेक्शन बघायचं असलं तर नक्की मला कमेंट करून सांगा. नक्की मी तुम्हाला दीदीची खूप अशी सुंदर ड्रेस आहे ते दाखवेन. हे बघा, हे सगळे व्यवस्थित लावलेले आहे. इथं पण ड्रेसच आहे. हे ब्लाऊज आहे बघा, हे पण आहे. अजून हे तर काढलं, ओपन पण केलेलं नाही याला. आणि दीदीचंच आहे ते पण. सगळ्या वस्तू ज्या आहेत ना त्या सगळ्या दीदीच्याच ह्या. आणि सगळ्यात जास्त जास्त कपडे म्हटले तर दीदीला आहे आणि सगळ्यात कमी म्हटले तर दादूला आहे. आणि दादूला का घेत नाही त्याचं कारण कसं आहे की त्याला आपरे होतात कपडे आणि त्याला आहे ना जास्त असे नाही का साधे कपडे घालायला आवडतात दादूला. तर तिचे हे ब्लाऊज आहे ना इथंच ठेवते, म्हणजे सापडतात व्यवस्थित. तिथं जर ठेवलं ना तर व्यवस्थित सापडतात. आता हा कप्पा पण झालाय, आता फक्त हा राहिलाय. आणि हा एक सांगते, घामच आलाय मला पाय. यात फोटो वगैरे दादूचे दीदीचे लहानपणाचे फोटो आहे त्यामध्ये. आणि हे जे आहेत ना आपले रेनकोट आहे पावसाचे, तर इथं खालच्या कप्प्यातच ठेवलेले असतात.
खाली ठेवले ना म्हणजे काढायला सोपे जाते. आपल्याला माहित असतं का हा इथंच ठेवलेलं आहे, मग आपण तिथून बरोबर घेतो ते. हे सगळे रेनकोट आहे आणि यामध्ये सुद्धा हे बघा साड्या आहेत. हे बघा पूर्ण साड्या आहे आणि एकदम व्यवस्थित घड्या वगैरे घालून ठेवलेल्या की ज्या साड्या मी घालत नाही ते आहे याच्यामध्ये. आणि लगेच सापडतात. असं जर ठेवलं ना, काय पिशवी बघितली, पिशवी काढली बघितली, घ्यायची साडी नाही घ्यायची पण अशी ठेवून दिली होत आहे. हा कप्पा झाला, हा झाला, हे सगळे झाले लावून, तो झाला. फक्त आता हा ड्रेसचा कप्पा राहिलाय माझा. तर अगोदर ड्रेसच्या घड्या घालते मी. खूप साऱ्या ओढण्या आहेत माझ्याकडं. आणि हे बघा आधी सगळ्या घड्या घालते मग दाखवते. इतके ड्रेस आहे माझ्याकडं, हा एक आहे त्यात. आणि हे जे आहेत ना हे डेली यूज साठी वापरते मी. आणि मला ह्या ड्रेसमध्ये खूप कम्फर्टेबल वाटतं, छान वाटतं घालायला पण. आणि अजून एक आहे जो वरती वाळतोय. तर आता हे अशीच ठेवून देते मी. तर तशी ठेवले ना बरोबर मला एक एक कप जो ड्रेस हवा आहे ना तो काढता येतो हळूच, एकदम सोपं जातं काढायला.
आणि बघा किती सारे ओढणे आहे माझ्याकडे, दोन प्रत्येक रंगाची ओढणी. आणि मला खूप आवडतात ओढणे घ्यायला, कलेक्शन ओढण्यांचं. बघा म्हटलं कसं आहे, मला पण आणि दीदीला पण, आम्हा दोघी मायलेकीला कामं येतील. तर आता यांच्या, तर हे बघा यांचं काय चालू आहे. हे बघा सारखे पायाजवळ लुडबुड करतात. आणि हे पिल्ले आहे ना सारखे पायाजवळ लुडबुड लुडबुड करीत असतात. आणि ना हे जे डेली यूजचे कपडे आहेत ना हे वर पलीकडच्या कप्प्यात ठेवते मी, म्हणजे सहज मला घेता येतात. आणि जेव्हा मला कुठे जायचं असतं ना तेव्हा त्यांना मी एक इस्त्री करून घेत असते, कारण कपाटात काय होतं किती इस्त्री केली ना तर थोडेसे घड्या वगैरे पडतातच. हे बघ, आणि ह्या सुद्धा लेगिन्सच आहे साध्या. ही बघा ही कॅप दीदीला घेतली होती, फिरायला तो गेलो नाही आम्ही. तुम्हाला पुन्हा एकदा बॅक कॅमेऱ्याने व्यवस्थित सगळं दाखवते. आणि कसं आहे साधं सिंपल आहे आपलं. आणि काय म्हणतात ना ते खूप मोठं असं नाही आहे, साधं सिंपल आहे, पण भरपूर सगळं जे आहेत ना आमचं सगळं सामान व्यवस्थित बसवलं का बसतंय. हे बघा सगळं बसवलंय, नीटनेटकं ठेवलंय. आणि हा जो कप आहे ना त्याच्या डेली यूजसाठी जे लागतं ना तर ते ठेवलेलं आहे. आणि अजून वरती पण आहे, हे बघा. तर तुम्ही बघितलं आहे का कसं मी हे जे कपाट आहे आपलं एकदम व्यवस्थित लावून दिलं आहे आणि सगळे कपडे सगळे व्यवस्थित ऑर्गनाईज केले आहेत. आणि तुम्हाला कसं वाटलं माझं हे कपाटचं ऑर्गनाईज नक्की सांगा. एकदम साधं सिंपल आहे आपलं. आणि कसं आहे सर्वसामान्य फॅमिलीतलं आहे आपण. आणि मीच नाही, असे कितीतरी आपण इंडियात राहतो, कोणत्या देशात जा, असतंच, ज्याची जशी परिस्थिती आहे त्याच्यानुसार त्याचं तसं राहणीमान असतं किंवा घरातल्या वस्तू असतात, तर तसं आमचं आहे. आणि मला आता हे करायला भरपूर वेळ लागला, तरी काही काही अगोदर मी नाही का कॅमेरा बंद करून पटकन करून घेतलं, कारण फोनची बॅटरी पण संपत आली होती. घर पण सगळं क्लीन केलं, किचन सगळं आवरलं आणि तुम्ही पण बघितलं आहे कसं आवरलं कसं नाही ते. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप आभार. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी वेगळं घेऊन. तोपर्यंत बाय बाय.